बरोबर आहे.
लाडकी बहीण असन, वर्षातून 3 गॅस सिलेंडर असन, परत घरकुलाचं असन, तुमचे म्हणजे बाथरूमचे टॉयलेट, सगळ्यात मोठी समस्या त्यांनी ती सोडवली.
बर.
आणि त्यांनी लोकहिताचे चांगले निर्णय घेतलेले आहे, जनतेला चांगल्या योजना दिलेल्या आहे.
थोडं शेती समजा थोडंफार शेती काय पाहिजे, आपलं कर्ज वगैरे थोडंफार माफ करायला पाहिजे, थोडं वीज बिल येताना थोडंफार कमी करायला पाहिजे, का माफ करायला पाहिजे समजा.
हां हां. बर बर.
तर अशा योजना आहेत तर मग जनता खुश होऊन BJP सरकारला पुढं आणण्याचं काम करते.
आम्हाला लय दिवसाच्या नंतर स्थानिकचा आमदार भेटू लागला.
स्थानिक. नमस्कार, मी प्रेमप्रकाश तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतोय न्यूज टापूमध्ये आणि आज आपण आलेलो आहोत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री या मतदारसंघामध्ये.
श्रीराम लक्ष्मण बनसोडे, भोई समाजाचा माणूस आहे मी.
बर. कुणाच्या नावाची चर्चा आहे आणि काय आहे सगळे एकंदरीत वातावरण काय आहे सध्या?
हे आमच्याकडं कसं आहे, मोदी फॅक्ट आहे आता, आणि इकडं नरेंद्र मोदी साहेब आणि फडणवीस साहेब यांनी खूप योजना राबवलेल्या आहे.
हा. बरोबर आहे.
लाडकी बहीण असन, वर्षातून 3 गॅस सिलेंडर असन, परत घरकुलाचं असन, तुमचे म्हणजे बाथरूमचे टॉयलेट, सगळ्यात मोठी समस्या त्यांनी ती सोडवली टॉयलेटची.
बर. आत्ताची परिस्थिती काय आहे की
ही आजची परिस्थिती भाजपाची, BJP 100%, 100%.
बीजेपीची? बर, 100%. तुमचं नाव?
इथले.
नाही. बरं, काय अपेक्षित आहे, महायुतीची सत्ता येईल की महाविकास आघाडीची राज्यामध्ये?
आम्हाला दोघं सारखेच आहे.
दोन्ही सारखेच आहेत. बर, काय काका, काय नाव तुमचं?
संतोष सुभाष वखरे.
बर, काय वखरे काका, कशी आहे परिस्थिती आपल्या मतदारसंघामध्ये? कुणाच्या बाजूने जनता कौल देईल असं तुम्हाला वाटतं आपल्या मतदारसंघात?
इलेक्शनचं तर सध्या आता दोन्ही पार्ट्या टॉपमध्ये आहे.
दोन्ही पण cut to cut fight, पण तरी पण कोण असं पुढे जाईल वाटतं या फाईटमध्ये, कोण पुढे जाऊ शकतं?
हां, cut to cut. नाही, फाईट तरी अनुराधा चव्हाणचं
अनुराधाताई चव्हाण जातील का पुढे?
पुढे जातील नक्कीच.
नक्कीच. बर, काय दादा? हा,
मला राम राम म्हणलं.
राम राम. काय चाललंय?
ओके.
बर बर, काय शेती वगैरे आहे का तुमच्याकडे?
हो, शेती आहे ना मला.
काय शेतीच्या भावाची वगैरे कशी अवस्था आहे?
बरे आपल्या अवस्था गरीब गरीब तर बरे, आपलं काय अडचण नाही.
बर बर, एकंदरीत काय चित्र आहे, कोण निवडून येईल असं वाटतं तुम्हाला इकडे?
इथं आपल्या अरुण ताई. हो, माझे वाटतं.
अनुराधा त्याचं. बरं, का बरं ताईच का नेमकं?
आता ताई चांगली आहे असं वाटतं, ते काही करतील आपल्या.
काहीतरी करतील.
हो, करतील.
काय विकास अपेक्षित आहे बरं तुम्हाला एक मतदार म्हणून, की नेमकं काय केलं पाहिजे ते बाबा?
थोडं शेती समजा थोडंफार शेती काय पाहिजे, आपलं कर्ज वगैरे थोडंफार माफ करायला पाहिजे, थोडं वीज बिल येताना थोडंफार कमी करायला पाहिजे, का माफ करायला पाहिजे समजा, असं मला वाटतं आहे साहेब.
हां हां. बर बर बर, चालेल.
तुमचं काय नाव काका?
बबन नारायण इनामदार.
बर, भगवान काका, कशी आहे फुलंब्री मतदारसंघाची परिस्थिती आणि कुणाच्या नावाची चर्चा आणि कुणाच्या बाजूने सध्या वारं वाहत आहे असं तुम्हाला वाटतंय?
अनुराधाताई चव्हाण निवडून येईन.
अनुराधाताई चव्हाण का बरं? प्रत्येक जण त्यांचंच नाव घेतो, अनुराधाताई चव्हाण.
10 वेळेस सदस्य राहिलेले आहे आणि वरती भाजप युतीची सत्ता आहे केंद्रात पण आणि राज्यात पण, आणि त्यांनी लोकहिताचे चांगले निर्णय घेतलेले आहे, जनतेला चांगल्या योजना दिलेल्या आहे.
हा, काय कामं केलेत बरं त्यांनी? विकास कामं जेव्हा ते झेडपी सदस्य होते तेव्हा काय विकास कामं केलीत?
विकास कामं तर केले, रोड केले, मुलींना सायकल वाटप केल्या, भरपूर त्यांना कार्यक्रम घेतले, आरोग्य शिबिरं घेतले, कार्यक्रमही घेतले.
हा, बर
त्यानिमित्ताने परत केंद्रात वरती सत्ता असल्यामुळं राज्यातही सत्ता असल्यामुळं लोकांना हे दिलं, योजना दिल्या, त्याच्यामुळं.
बर. तुमचं काय नाव काका?
बबन प्रधान.
बरं, बबन काका, आता जसं हे म्हणालेत की ताईंनी भरपूर सगळे विकास कामं केलेली आहेत, तर तुम्हाला काय वाटतं की काय आहे चर्चा कुणाच्या नावाची?
आता ते चालू परिस्थिती अशी आहे की BJP सरकार चांगलं काम करतायत.
हां
युतीमध्ये एकनाथ शिंदे पण त्यांच्या जोडीला आहे, तर त्यांनी योजनाचं महिलांना 1,500 रुपये महिना चालू केला, रोड रस्ते केले, ही STला तिकीट नाही, अर्ध तिकीट दिलं.
हां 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 बर, तिकीट पण नाही, बरोबर आहे.
हां, तर अशा योजना आहेत, तर मग जनता खुश होऊन BJP सरकारला पुढं आणण्याचं काम करते.
बर, काय काका, लाडकी बहीण योजना कशी आहे? काय काय वाटतं लाडक्या बहीण योजनेबद्दल?
लाडकी बहीण योजनेचा भरपूर महिलांना फायदा झाला ना.
हां, बरं, मग इथं काय आहे परिस्थिती?
आणि इथं असं आमचं तालुक्याच्या हिशोबानं आम्हाला लय दिवसाच्या नंतर स्थानिकचा आमदार भेटू लागला.
स्थानिक, मग याच्या आधी?
म्हणजे बाहेरचे समजा चौका घाटाच्या खालचे आणि स्थानिक आमदार असल्यामुळं नाही तरी एक महिन्याला दोन महिन्याला त्यांच्या भेटी होतील.
हां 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 बरं बरं, म्हणजे संपर्क होत राहील बाबा आपल्या आमदाराला.
हां, आणि त्यांचे कामं पण चांगले आहे ना.
बरं, काय निकाल लागेल मग 23 तारखेला?
23 तारखेला शक्यतो अनुराधाताई विजयी होईल.
बर, काय नाव तुमचं दादा? नाव काय?
अशरफ अशरफ.
बरं, कशी आहे वातावरण, काय परिस्थिती आहे, कुणाच्या बाजूनं वारं वाहत?
दोघांमध्ये फॅट आहे.
दोघांमध्ये फाईट, पण तरी या फाईटमधून कोण पुढं जाईल असं वाटतं?
आता मला वाटतं का अवताडे साहेब निघाल असं वाटतं मला.
बरं, कचरू काका, आपल्या फुलंब्री मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे की कुठला उमेदवार निवडून येईल असं वाटतं तुम्हाला?
अनुराधाबाई अतुल चव्हाण.
का बरं नेमकं अनुराधाताई चव्हाणच का?
कार्य चांगलं आहे त्यांचं.
कार्य चांगले, काय कामं केलीत बरं त्यांनी?
ते पहिले आमच्याकडं जिल्हा परिषदला निवडून आलेले दोन वेळेस.
2 वेळा जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून पण आलेले आहेत.
हां.
त्याच्यामुळं त्यांचं कार्य चांगलं आहे.
त्या कार्यकाळात विकास कामं केलेली आहेत. बाबा, काय नाव तुमचं?
हां, बोला कारभार दांगुडे,
बरं बरं, कोणतं गाव आहे तुमचं?
घुमे आडगाव.
याच मतदारसंघात आहे. बरं, काय कुणाच्या नावाची सध्या चर्चा सुरू आहे आपल्या मतदारसंघात?
चर्चा तर काय आता गंजच उभे भाऊ.
नाही, पण तरी पण
आता काही काँग्रेसवाले, कोणी भाजपवाले, भाजपकडे
हा का? बरं, शेतकऱ्याच्या भावाला जे काय आहे, कापसाला भाव, सोयाबीनला भाव, त्याच्याबद्दल काय वाटतं?
भाव तर यायला पाहिजे ना.
भाव द्यायला पाहिजे. काय वाटतं, कोणाचं सरकार येईल, महायुतीचं की महाविकास आघाडीचं?
एवढं कोण सांगायला होतं पब्लिकवर का सांगते भाऊ.
सगळे का? बरं. बाबा, तुम्हाला काय वाटतं?
बोला. मला वाटतं कमळ येईन.
कमळ कुठं? राज्यात पण आणि आपल्या मतदारसंघामध्ये
कमळ ना.
कमळच का? बरं बरं. इकडं काय नाव तुमचं मावशी?
मी कन्नडची भाऊ.
कन्नडचे आहेत का? बरं, काय वाटतं तरी लाडकी बहीण योजनेबद्दल काय वाटतं? आता कन्नडच्या असल्यात का यायलाच पाहिजेत का?
लाडकी बहीण तर आपली यायलाच पाहिजे हो. हां.
काय आनंदी आहेत का लाडकी बहीण योजनेबद्दल?
आनंद आहे ना आपल्याला, यावं आपल्यासाठी.
यायला पाहिजेत.
हां.
बरं, आता परत इकडं आपण जातोय. काय नाव तुमचं ताई?
माझं नाव वंदना थोरात.
बरं, वंदना ताई, कुठलं तुमचं गाव कोणतं?
आमचं गाव कळंकी.
कळंडली, याच मतदारसंघात आहे फुलंब्री?
नाही, कन्नड.
बरं, लाडकी बहीण योजनेबद्दल काय वाटतं तुम्हाला?
काही नाही, चांगली योजना काढली सरकारने.
सरकारने काढली पाहिजे.
हां.
मग काय वाटतं, महायुतीच्या सरकारला यावं असं वाटतं की महाविकास आघाडीचं?
ज्यांनी योजना काढली ते ते यायला पाहिजे.
ज्यांनी योजना काढली ते यायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं आजीबाई?
तेच म्हणणं आहे भाऊ, तेच म्हणणं आहे माझं.
तेच, ज्यांनी लाडकी बहीण योजना काढली ते सरकार आलं पाहिजे, म्हणजे शिंदे सरकार आलं पाहिजे असं वाटतं. काय नाव काका?
म्हणून श्रीधर सोनवणे.
बरं बरं, कुठलं तुमचं तालुका, गाव?
तालुका फुलंब्रीचे आमचे.
फुलंब्रीचे का?
हां.
बरं, आता मला सांगा की आता मतदारसंघामध्ये आता तुम्हाला भरपूर सगळा अनुभव आहे, तर त्या अनुभवानुसार यावर्षी कुणाच्या बाजूने निकाल लागेल?
बहुतेक सरासरी भाजप.
भाजप. का बरं नेमकं भाजपच का?
भाजपनं म्हणजे सवलती मंजूर केले ना.
काय काय सवलती तुम्हाला, काय सवलती भेटतात?
ST भाडं फुकट आहे.
ST भाडं फुकट आहे, तुम्हाला भेटते का त्या योजनेचा लाभ?
पण आम्हाला हा.
बर.
हां.
आणि परत लाडकी बहीण योजनेबद्दल काय?
लाडकी बहीणला महिलाला पगार चालू करून दिले ना.
बर, तर मग या मतदारसंघातला निकाल कुणाच्या बाजूने लागेल असं तुम्हाला वाटतं?
बहुतेक भाजप सरकार येईल. हां, मोदी सरकार.
भाजपचं सरकार आहे, मोदी सरकार.
हां.
बर.